श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. घरामध्ये या ठिकाणी ठेवा लसूण, चोवीस तासात तुम्हाला चमत्कार पाहायला मिळेल. घरामध्ये पैसा येईल, पैसे कमवायच्या अनेक संधी येतील. घरामधील भांडण तंटा कलह दूर होईल आणि घरामध्ये सुखशांती येईल. प्रत्येकाला असं वाटतं की आपण श्रीमंत व्हावं, आपल्याला यश मिळावं, आपल्या घरी लक्ष्मी नांदावी, आपल्याकडे भरपूर धनसंपत्ती असावं. यासाठी आपणही एक लसणाचा उपाय करू शकतो. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. जर तुमच्या घरी मुले आजारी पडत असतील तर त्यांच्या संपूर्ण शरीरावरून सात लसणाच्या पाकळ्या आणि पाच मिरच्या उतरून टाका. जर तुमच्या घरामध्ये पैशासंबंधित काही समस्या असतील किंवा पैसे नसतील तर तुम्ही एका कपड्यामध्ये लसूण गुंडाळून ठेवा किंवा लसणाच्या पाकळ्या गुंडाळून ठेवा. जर तुमच्याकडे तुम्ही जर व्यवसाय धंदा करत असाल किंवा इतर काही काम करत असाल आणि तुमच्याकडे भरभराट होत नसेल किंवा तुम्हाला आर्थिक वृद्धी होत नसेल तर तुमचं जे काही ऑफिसचं गेट असेल किंवा तुम्ही जो व्यवसाय करता आहात त्याच्या दरवाजाचं जे काही गेट असेल तर त्या गेटवर लाल कपड्यात पाच किंवा सात लसणाच्या पाकळ्या बांधून ठेवा. यामुळे तुम्हाला नक्कीच फरक बघायला मिळेल. जर तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणे होत असतील तर शनिवारी किंवा मंगळवारी मोहरी, त्याच्यासोबत मिरची, मिरी आणि त्याच्यासोबतच लसूणाच्या पाकळ्या तुम्ही चौकट्यावर टाका. जर तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीला जर दृष्ट झाली असेल किंवा वारंवार जर दृष्ट लागत असेल तर पाच लसणाच्या पाकळ्या सात वेळा उतरून चौकात फेका. पण लक्षात घ्या, येताना मागे वळून पाहायचं नाही. तुमची जर पर्स जर सदैव जर पैशाने भरलेली हवी असेल तर शनिवारी तुम्ही एखादी लसणाची पाकळी नेहमी पर्समध्ये ठेवा, त्याच्यामुळे तुमच्याकडे पैसे हे भरून राहतील. जर घरामध्ये तुम्हाला शांतता हवी असेल तर मंगळवारी किंवा शनिवारी एका काठीमध्ये सात लसणाच्या पाकळ्या ठेवा आणि ती काठी घराच्या अंगणात किंवा गच्चीवर टाका. याच्यामुळे घरातील जी काही नकारात्मक शक्ती असते ही सगळी निघून जाते आणि घरात सकारात्मक ऊर्जा येते.
जर तुम्हाला पैसे मिळवायचे आहेत तर त्यांसाठी लसणाच्या दोन पाकळ्या लाल कपड्यात बांधून जमिनीत पुराव्या आणि यामुळे तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येईल, म्हणजेच तुमच्या घरातील संपत्ती वाढेल. जर तुमच्या घरात जर जास्त नकारात्मकता असेल, वारंवार भांडणे होत असतील, कलह होत असतील, कोणतेही काम पार पडत नसेल किंवा हाती घेतलेली कामे जर पूर्ण होत नसतील तर घरात नकारात्मकता आहे हे लक्षात घ्या. आणि यासाठी तुमच्या घरातल्या प्रत्येक खोलीमधील प्रत्येक कोपऱ्यात एक एक लसणाची पाकळी ठेवावी आणि दर आठवड्याला ती बदलावी. काही जणांना खूप सारी स्वप्न पडतात, मग त्याच्यामध्ये काही चांगली स्वप्न पडतात, काही वाईट स्वप्न पडतात. जर स्वप्न पडू नये असं वाटत असेल तर त्यांनी रात्री उशीखाली दोन तीन लसणाच्या पाकळ्या ठेवाव्या आणि सकाळी उठून त्या पाकळ्या चौकामध्ये फेकून द्यावा. झालेला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा.